महाराष्ट्र माझा गुणगौरव पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस उत्साहात साजरा. नाशिक. महाराष्ट्र माझा न्यूज प्रथम वर्धापन दिन नवीन नाशिक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस विभाग, अँटी करप्शन विभाग, महानगरपालिका, आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा देणाऱ्या कर्मचारी तसेच सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला व पुरुष अशा तब्बल एकशे पंचवीस व्यक्तींना विशेष निवडून मानाचा भगवा फेटा बांधून महाराष्ट्र गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले.
कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेल्या महाराष्ट्रात लेडी सिंगम नावाने प्रसिद्ध असलेल्या अँटी करप्शन विभाग पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम उपस्थित होत्या. नवीन नाशिक महानगरपालिका विभागीय अधिकारी तसेच उपायुक्त डॉक्टर मयूरजी पाटील, संचालक Indian Institute of Public Relation तथा विभाग प्रमुख पत्रकारिता महाविद्यालयाचे डॉक्टर श्रीकांतजी सोनवणे सर, भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, संबंध महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे विनोदजी नाठे सर, महाराष्ट्र माझा न्यूजचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंदजी मोरे सर, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ दिनेश पंत ठोंबरे सर प्रमुख उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करताना महाराष्ट्र माझा न्यूजच्या I D head Jayashree Gaikwad यांनी स्वतः बनवलेल्या वेबसाईटचे उद्घाटन पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम यांच्या हस्ते न्यूज महाराष्ट्र माझ्या वेबसाईटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र माझा न्यूज मुख्य संपादक जनार्दन गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की महाराष्ट्र माझा न्यूज प्रथम वर्धापन दिन साजरा करणे हे फक्त निमित्त आहे. उपस्थित तळागाळातील जनतेला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध अँटी करप्शन विभाग कशा प्रकारे काम करतो आणि जर कोणी सरकारी निम सरकारी कर्मचारी अधिकारी आपल्या योग्य कामासाठी अनधिकृत पैशांची मागणी करत असेल तर सर्वसामान्य जनतेने न घाबरता अँटी करप्शन विभागाला कशा प्रकारे संपर्क करावा, तसेच कोणत्याही शहरासाठी आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, स्वच्छता विभागात काम करणारे परंतु ज्यांची कधीही दखल घेतली जात नाही, पोलीस विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अधिकारी कर्मचारी, सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अशा अवलियांचा कुठेतरी गुणगौरव झाला पाहिजे, म्हणून आपण आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि समाजातील इतरही घटकांनी यांच्या कामाची दखल घेतली पाहिजे असे सांगितले.
शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम सह सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रशासनातील अधिकाऱ्यांपासून सर्वसामान्य जनतेपर्यंत चांगल्या कामाची दखल घेऊन महाराष्ट्र माझा न्यूजचे संपादक जनार्दन गायकवाड यांनी गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केले. याबद्दल सर्व पुरस्कार्थींनी महाराष्ट्र माझा न्यूजचे संपादक जनार्दन गायकवाड यांचे मनापासून आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पल्लवी भावसार यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयश्री गायकवाड, स्वप्नील गायकवाड, भैयासाहेब कटारे, ॲडव्होकेट मिलिंद मोरे, प्रशांत खरात, गौरव केदारे, सनी गायकवाड, गणेश सोनवणे, विवेक बनकर, भगवान खरे, राजेश भडांगे, बाळकृष्ण कदम, राजेंद्र दोंदे, रफिक सय्यद, पल्लवी भावसार, अंकुश शेवाळे, अर्जुन वेताळ यांचे सहकार्य लाभले.
अधिकारी आणि आपण सर्वजण, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे सर्व प्रतिनिधी आणि सर्व स्टाफ, सर्व टीम, नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल ज्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहे, एक आपल्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपल्याला मनापासून शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये आपण खूप प्रगती करावी. जे खरेच प्रश्न आहेत लोकांचे तिथपर्यंत जाऊन त्याला वाचा फोडून एक जी ब्रिटिशकालीन पत्रकारिता होती, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठी भूमिका बजावली आणि खूप मोलाचा हातभार लावला, त्या पद्धतीची पत्रकारिता आपण करावी यासाठी मनापासून शुभेच्छा. मला वाटतं आपण सगळेजण खूप वेळापासून आलेले आहात आणि खूप वेळ थांबलेले पण आहात, तर मी अगदी थोडक्यात बोलेन, कारण मी बघितलं खूप सारे पुरस्कार पुरस्कारार्थी आहेत आणि त्यांचा सन्मान करायचा आहे. तर आता मंचावरून आपण बरंच काही बोललात, अँटी करप्शन ब्युरोचं कौतुक केलं, हे श्रेय माझ्या एकटीचं नाही आहे.
तर आज एक एकदम जमिनीशी मातीशी जुळलेला पत्रकार अशी त्यांची मी व्याख्या करतो. ते जेव्हाही खरं माझ्याकडे प्रश्न घेऊन आले, नेहमी सामान्य व्यक्तीचे प्रश्न, म्हणजे कुठेही अशी प्रसिद्धी आपण बघतो की अशा काही न्यूज असेही असतं एकदम ब्रेकिंग न्यूज आहे, पण मग यांचं असं काही नाही. सामान्य म्हणजे एखाद्या भाजी बाजारातल्या गरजू महिलेची गोष्ट असू शकते किंवा एखाद्या कुठेतरी अशाच दुर्लक्षित एखाद्या कोणा व्यक्तीची अशी ती गोष्ट असू शकते. अशा गोष्टी ते घेऊन येतात आणि त्यांचं काम करून देण्यात सुद्धा आपलं काम झालं असं एक आम्हाला समाधान वाटतं. आणि नाही.
नक्की नक्की. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला खरंच खूप आधीपासून यायचं होतं, परंतु तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता परवा आपल्याकडे युथ फेस्टिवलचं पण उद्घाटन आहे. थोडं शांत बसा, आवाज कमी येतो तिकडे प्लीज. तर युथ फेस्टिवलचं पण उद्घाटन आहे. आदरणीय या देशाचे पंतप्रधान आता सुद्धा रात्री सात वाजता परत आमच्या मीटिंग्स आहेत, त्याच्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल याचा आज प्रथम वर्धापन दिन. तुम्ही सगळे एवढे प्रचंड संख्येने आलेले आहेत आणि इथे सर्व सन्माननीय, आम्हाला सर्वांसाठी आदरणीय अशा आदरणीय मालवलकर मॅडम, एका महिला शक्तीचं ते आदरणीय आणि ज्वलंत असं उदाहरण आहे. त्यांच्याबद्दल आमच्या मनात नितांत असा आदर आहे. जेव्हा गायकवाडजी बोलले की मॅमला बोलवलंय, तेव्हा आम्हाला नक्की वाटलं की मॅमला आज भेटायची संधी मिळेल, कारण I think पूर्वी दिंडोरी कुठे संधी एकदा भेट झाली होती ओझरती फक्त, परंतु आज तिथे आल्या, नक्की खूप त्यांच्याबद्दल आदरभाव आहे. त्याचप्रमाणे श्रीकांत सोनवणे सर.
न्यूज काय होतंय, तुम्ही म्हणाल ह्या न्यूज चॅनलचंच कौतुक का? कारण तुम्ही पाहिलं असेल सोशल मीडियामध्ये आता महाराष्ट्र बघतोय मला, आम्ही कुठल्याही मीडियाचं किंवा कोणाचंही कौतुक करताना तुम्हाला महाराष्ट्रभर कधी दिसलो नाही. त्याचं कारण एक आहे, आज ह्या देशामध्ये विकला गेलेला पत्रकार, घाबरलेला विरोधी पक्ष आणि झोपलेली जनता हे खरे या देशाच्या बरबादीची कारण आहे. मग ज्यावेळेस कुणीतरी एखादा पत्रकार सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या जीवनाची सुरुवात करतो आणि एक उच्च शिखर गाठतो. जनार्दन गायकवाड सरांची माझी जास्त अशी परिचय नाही, त्यांना मी प्रत्यक्षात मानवसेवा वृद्धाश्रमामध्ये एका कार्यक्रमात भेटलो, परंतु त्याच्या आधी त्यांनी अनेक माझे सोशल मीडियावरून व्हिडिओ घेऊन माझा त्यांचा काही संबंध नसताना त्यांनी चॅनलला लावले आणि भूमिपुत्र फाउंडेशनची ताकद वाढवली. याला म्हणतात पत्रकार. नाही तर आता आपण पाहिले पत्रकार काही बातम्या द्यायच्या असतील त्याचा प्रत्येकाचा आता रेट ठरलेला आहे आणि परत कुठे आवाज उठवायचा नाही ते सुद्धा ठरलेलं आहे. म्हणून आज आपल्या ह्या लोकशाही देशामध्ये साहेब वावरताना असं वाटतं कधी कधी, खरंच आपण लोकशाही राज्यात राहतोय का, लोकशाही देशामध्ये राहतोय का? या देशाचे मालक कोण आहे? एकशे पस्तीस करोड जनता मालक आहे. पण आज झालंय काय, जे नोकर आहे ते झाले मालक आणि मालक झाले नोकर. भयानक परिस्थिती आहे. कुठल्याही कार्यालयात जा, जनतेला कधीच तिथं गेल्यावर असा फील येत नाही की आम्ही या देशाचे मालक आहे म्हणून. पण ते आणायचं काम, ही लोकशाही टिकवायचं काम ह्या मीडियाचं आहे, पत्रकारितेचं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण म्हणतो, पण खरंच तो तसा वागताना दिसतोय का?
नाही. म्हणून ज्या वेळेस हे असे लोकल चॅनल पुढे येतात आणि ते स्वतःची जबाबदारी पार पाडताना जनतेचा आवाज बुलंद करतात, त्यावेळेस आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठी.
न्यूज चॅनेल अतिशय यशस्वीपणे समाजामध्ये काम करत आहे. सगळ्यांच्या प्रभावापासून मुक्त आणि सर्वांना खुलं असं हे न्यूज चॅनल आहे, जे आता समाजामध्ये दर्जा, दबदबा आणि दणका देऊन आपलं एक स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. आपण सर्व नाशिकमध्ये राहणारे सर्व नागरिक आहोत. याबरोबरच त्यांनी नाशिकबरोबरच कळवण, सटाणा, लातूरपर्यंत त्यांचे प्रतिनिधी पसरलेले एक चांगलं नेटवर्क त्यांनी तयार केलेले आहे. आता समाजाच्या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी, समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल कार्यरत झालेलं आहे आणि सर्वांसाठी खुलं आहे आणि कोणत्याही सर्वांसाठी खुलं, प्लस त्याबरोबरच हे कोणाच्याही प्रभावापासून मुक्त असलेलं चॅनल आहे. हे कोणत्याही याला कलर नाही, रंग नाही, पक्ष नाही, समाज नाही, सर्वांसाठी खुलं आहे. त्यामुळे व्यासपीठावर आपण बघितलेलं आहे, आपल्या पुढे जे आहे त्यांचा आदर्श आहे ते छत्रपती शिवराय यांचा आदर्श आपल्या समोर आहे. आपल्या समोर आहे ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचा आपल्या पुढे आदर्श आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही आपल्यासमोर आदर्श आहे. या महापुरुषांना शिरोधार्य मानून आपलं हे चॅनलचं कामकाज आजपासून आपलं सुरू आहे आणि त्याला वर्ष आता वर्षभर होत आलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे, शानदार प्रकारे हे काम करत आहे. आपला एक प्रकारे अंधाऱ्या रात्रीमध्ये जिथं ला-, जिथं लाईटचं काम जसं असतं, जागल्याचं जसं काम असतं, तसं न्यूज चॅनलचं काम असतं. त्याच्यामध्ये जागृत राहण्याचा जो भाग आहे तो न्यूज चॅनलचा आहे. त्याच्याबरोबर लोक शिक्षण करण्याचं काम हे चॅनल आपोआपच करत आहे. त्याबरोबर आहे बातम्यांचं विश्लेषण सुद्धा चॅनल करत आहे. त्याबरोबर काही मनोरंजनाचा आणि सामाजिकरणाचा भाग सुद्धा चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिसून येईल. या प्रकारे हे जनहिताचं असं काम आहे. आपल्या लोकशाहीमध्ये आपण चार स्तंभ मानतो, ज्याच्यामध्ये सरकार आहे, ज्याच्यामध्ये शासन प्रतिनिधी आहे आणि ज्याच्यामध्ये न्यायपालिका आहे आणि चौथा स्तंभ हा आपण वृत्तपत्र सृष्टीचा मानतो. पण पाचवा एक स्तंभ आहे तो टीव्हीचा माध्यम आहे. टीव्हीने आज संपूर्ण जग हे आपल्या ताब्यात घेतलेले आहे की तुमच्या आवडीनिवडी झोपायच्या वेळी हे सर्व टीव्ही ठरवतो.
नाटे सरांनी आपल्या चॅनलबद्दल भरपूर माहिती दिली आणि त्यांचंही खूप मोठं काम आहे. मला मी काय करतो ते महत्वाचं नाही वाटत मला, लोक काय किती मोठं काम करतात हे दाखवण्यात मला अजून मोठं वाटतं. की तुमचं काम किती मोठं आहे आणि तुमचं मोठं काम माझ्या चॅनलला ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही एक, एक कौतुक करता की या चॅनलला ह्या प्रकारची बातमी लागली, तिकडे मला काहीतरी केल्याचं जे आर्थिक समाधान मिळतं हे पैशाने मिळत नाही, हे पैशाने मिळत नाही. आज महाराष्ट्र माझा न्यूजचा हा जो गणगौरव सोहळा आहे, हा संपूर्ण कार्यक्रम एक वलयामध्ये आहे फक्त अँटी करप्शन ब्युरो, आणि या लोकांचं काम संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी फक्त आपण आज हे व्यासपीठ, हे व्यासपीठ आणि हे त्यांचं म्हणून नाही तर तुमच्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी तुम्हाला येणाऱ्या अडचणी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तर जातातच, परंतु मॅडमांना, मॅडम आतापर्यंत कोणाच्या स्टेजवर नाही, या स्टेजवर आले, खरं तर मॅडमांना खूप खूप धन्यवाद की आज मॅडमांनी इतका वेळ दिला, शिवाय आपल्या सर्व टीमसोबत आणि या आमच्या प्रेक्षकांना अँटी करप्शनच्या माध्यमातून जी माहिती दिली की जे नाडले जाणारे हे लोक घाबरतात, यांना यांच्या मुंड्याच मुरगावतात, मी म्हणतो की यांच्या मुंड्या मुरगळतात. आज काही प्रशासकीय अधिकारी जाणून बुजून गैरहजर पण आहेत, <laughs> हरकत नाही.
महाराष्ट्र माझा न्यूज वृत्तसंकलन विभाग, नाशिक.